नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. राज्यातील बहिणीसाठी अर्ज सादर केले. या योजनेमध्ये अंगणवाडी सेविकांनाही सहभाग करून घेतले. याबद्दल त्यांना प्रत्येकी लाभार्थी मागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. लाडक्या बहिणीच्या खात्यावर 7,500 रुपये जमा झाले. पण हातकणंगले तालुक्यातील 936 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे हात रिकामेच आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांमधून नाराजी सूर निघत आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर अधिक अधिक महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून 50 रुपये प्रत्येकी अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगितले होते. अंगणवाडी सेविकांना या कामाचा मोबदला मिळाला नाही. अंगणवाडी सेविकासह सेतू केंद्र, ग्राम अशा स्वयंसेविका अर्ज राज्य शासनाने सूचनेप्रमाणे अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन अर्ज भरणे, ज्या महिलांचे अर्ज भरले त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले, पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. या संदर्भात सविस्तर माहिती 2 वर्षापूर्वीच महिला बालविकास प्रकल्प कार्यालयाने घेतली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.